श्री महारश्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तानो श्री महाराष्ट्र व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःखदारिद्र काळजी दूर होते महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहे सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा शांती जाती लज्जा शांती श्रद्धा कांती वृत्ती स्मृती दया तृष्टी माता दि व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती शिरसमुद्रा सिंधु कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी भू सावित्री गोलोकी राधिका रुंदी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती, मालती कुंदवनी कुंदी केतकीवनी सुचिला कदंबवनी कदंबाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा सर्वांच्या परिचयाची व सहराभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे गौपार युगात भारत भू भु, भूतील सौराष्ट्र देशात भद्रस नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शस्त्रे अठरा पुराणे याचे सम्य ज्ञान त्याला होते त्याला सूरज चंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व प्रतिवता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते शांबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले आपण त्या राजाच्या त्यामुळे राजा अधिक त्या, सुखी होईल पण प्रजेला अधिक सुख देईल गरीबांकडे राहिले तर ती सारी संपत्ती स्वतः करतात खर्च करील म्हणून महालक्ष्मी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरज चंद्रिका राणीच्या महाला समोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीच विचारपूस केली वृद्ध ब्राह्मणचे रूप घेतलेले श्री महर्षी माता म्हणाली बाळ माझं नाव माझ्या नाव कमळाश आम्ही दोर केला राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या योगांची भांडणं होत मग नवरातीला खूप मारझोड करी या दाचा त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाली व घर सोडून गेली रानी वने भटकुल उपाशी भटकू लागली तिची तिची बघून मला दया आली धनसंपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताशी मी ती माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले तिला महालक्ष्मीने प्रसन्न झाल्यामुळे तिचे दारिद्र्य संपले तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरले तिच्या जीवनातील आनंदी आनंद आला पुढे ती पती पत्नी निधन पावले लक्ष्मीव्रत केल्यामुळे ते दोघे लक्ष्मी लोकात वैभवत राहिली त्यांनी जितकी वर्ष वैभवत राहिली त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केली तितकी हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले ह्या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला होता पण त्या राणीला रस व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे ऐकून दासीच्या नमस्कार केला व म्हणाली माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मी दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व मी महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व संतेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने व तावा तावाने आली आणि त्याला वृद्ध ब्राह्मण स्त्रीला पटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मी ते राहता स्वस्थाने जायचे ठरवले ती राजदोरातून निघाली वाटेत तिला शांबाला भेटली शांबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मणची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीच्या ती महालक्ष्मीला तिची दया आली तिने शांबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार राजकन्याने महालक्ष्मी व्रत सांगितले पण भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजा मालाधर्या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पती सह राजवाह नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे गेले व त्यांची अन्नदशा झाली एके दिवशी सुरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे बसला असताना पाणी नेण्यासाठी दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नाव गाव विचारले तो शांबाला राणीचा पिता आहे हे, हे कळल्यावर दासी धावत धाव शांबाले गेल्या त्याने ही हकीकत हो तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून जांबालेला आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला परीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रस् घरी आला सूरजचंद्रिकेला चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तो काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते, को भर होते महालक्ष्मीच्या अकृपेने हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरजचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार शांबालेला महाल सु केले आईकडून करवले सुरजचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी केले म्हणून पूर्वीचे राज यशोवतीला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी शांबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा सुरजचंद्रिका राणीच्या पोटात राक कोणी राग खत होता म्हणून विचारले नाही अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगुरी आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळे त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले पदार्थ ते घालता जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार शांबाद्याच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी विनंत करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती याचा लाभ होईल सकळ मनोर पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्या ऋतू नये श्री महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा कथा गुरुवारची कहाणी सुकळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी दवे नमा ओम र्रीम लक्ष्मी भ्यो नमा ओम शांती शांती श्री महालक्ष्मी देवता पर करू कस बंद करू you <laughs>